दुपारी बारा वाजता, किती वाजता?
बारा वाजता.
बारा वाजता आम्ही आमचा जाहीरनामा सादर करतोय. सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, उद्या आपण जाहीरनाम्याच्या दृष्टिकोनातनं सगळ्यांनी उपस्थित राहावं. आ?
Sapphire Hall, Sapphire Hall, Treat Hotel, Nashik, Govindnagar.
आ? आणि सगळ्यांची साथ राहू द्या. आणि जे काही आपण म्हणलो जमिनीच्या संदर्भात, त्याची प्रोसेस लगेच ट्रस्टच्या सचिवांनी चालू केली, त्या जमिनी ट्रस्टला जोडायला.
हां,
वीस तारखेनंतर आम्ही निवांत झालो का त्याच्यानंतर एक दीड महिन्यानंतर आमच्या नावावर काहीच दिसणार नाही परत तुम्हाला.
राहिलेलं जमीन आम्ही सर्व ट्रस्टलाच काय करणार नाही.
तुमच्या उपस्थितीत आम्ही जनार्दन स्वामींच्या ट्रस्टला त्या अर्पण करू.
निवडणुकीमध्ये बाबांचा मुद्दा बाबांचा मुद्दा आहे निव या निवडणुकीमध्ये की सर्व सर्व जनता जनार्दनी ठरवलेलं आहे की या या वेळेला काय करायचं आहे, आपण बाबांच्याच बरोबर राहायचं आहे आणि दहा लाखाच्या पुढे लीड मिळेल असं बाबांना वाटतं.
बाबा, काय आपण जाहीर सभा वगैरे घेणार आहे का मोठी, मोठ्या प्रमाणामध्ये शक्ती प्रदर्शन करण्यासाठी?
ऐका ना,
आणि ती सभा कुठे राहणार या संदर्भात काही नियोजन करण्यात आलंय का?
हां, या संदर्भामध्ये आम्ही प्रथमच मुद्दा विचारात घेतलेला आहे की इतर जे नेते करतात किंवा राजकारणात जे काही उद्योग उद्योग केले जातात अशा प्रकारचे, ते आम्ही इतर नेत्याप्रमाणे करण्यासाठी राजकारण करीत नाही. काहीतरी बदल बदल असा असावा की नाही, आगळे वेगळे काहीतरी या ठिकाणी काही राजकारण आपण करून दाखवावं, जेणेकरून एक मॉडेल समाजापुढे उभे राहील. म्हणून आम्ही कोणत्याही मोठ्या सभाचा घेणार नाही आणि कोणत्याही नियोजन आमच्या मोठ्या सभाचा राहणार नाही.
मतदारापर्यंत पोहोचणं हे लक्ष.
पाटलांसोबत दिनकर पाटील तुम्हाला पाठिंबा देणार आहात का? तुमचं काम करणार आहेत?
ऐका ना, त्यांचे आमचे मैत्री संबंध की नाही, आणि म्हणून ते ते ठरवतील ते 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 त्याच्या आता आता हां हां
राजकीय भेट होती ना, मैत्री हा भाग वेगळा आहे. तुमची चर्चा काय झाली भुजबळांसोबत आणि यांच्यासोबत, पाटलांसोबत?
हां नाही, चर्चा अशी जाईल प्रथमतः की बाबा पहिला मुद्दा काय की आता बाबा या लोकसभेचे नाशिकचे उमेदवार की म्हणून उमेदवाराचं कर्तव्य काय आहे, उमेदवार कर्तव्य काय आहे, प्रत्येक मतदारापर्यंत जायचं आणि त्यांना काय करायचं या ठिकाणी त्यांच्या गाठीभेटी घ्यायच्या, या विचाराने आम्ही त्यांना भे भेटलो.
चला, सगळ्यांचे आभार मानतो. हे बघा, प्रत्येक जण दावा करणारे, त्यांनी दावा केला असेल मला काही त्याची कल्पना नाही.
त्या आखाड्याच्या महंतांनी बाईट पण दिलेलं आहे का आमचा पाठिंबा आहे म्हणून?
आता काही नाही, बाईट आम्हाला पण दिलेलं आहे. योग्य वेळी
पण ते असे तुमच्या सोबत आले नाही का कधी?
बघायला भेटल तुम्हाला. सगळ्याच भूमिका योग्य वेळी योग्य भूमिका घ्यायची राहती.
<laughs> आपण होतो ना, समय से पहिले और भाग्य से अधिक.
सकाळी मी काय म्हणतो, माझ्या प्रश्नाचं उत्तर, भुजबळ साहेबांची आपण भेट घेतली, भुजबळ साहेबांनी आपल्याला अप्रत्यक्षरित्या पाठिंबा दिलेला आहे का?
<laughs>
आम्ही सगळ्या
ब ऐका ना भुजबळ साहेब, ऐका ना भुजबळ साहेबांना सुद्धा आम्ही काय ऐका ना भुजबळ साहेब सुद्धा आम्ही काय केली, त्यांना भाजी भेट म्हणून दिली.
अहो आम्ही भुजबळ साहेबांना बादली दिली, हेमंत आप्पांना दिली, उद्या राजा भाऊ वाजे भेटले त्यांना सुद्धा बादली देणार आहे.
हां हां
त्यांनी बातमी म्हणजे दाबलं का काही?
आम्ही
नारळ कोणाला देणार? नारळ
बादली भरून देणार आहे का?
प्रसादाची भरलेली राहील, प्रसादाची.
<laughs>
भुजबळ साहेबांनी बादलीत टाकला असेल ना काहीतरी.
ऐका ना, बा ते काय म्हणले, जर कोणी मला जर काही म्हणलं तर मी बा त्यांना बादली दाखवेल. <laughs>
ठीक.
काय सांगाल?
हा, त्यांना सांगितलं आमच्या बादली बा बादलीला मदत करा आणि नारळ तुम्हाला दिले तर तुमच्या घरी राहण्यासाठीच माझे नारळ दिलेला आहे.
दुसरा आपल्याला एक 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 मिनिट, आम्ही नाशिक जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेणार आहे, हे लक्ष द्या. आम्ही नाशिक जिल्ह्यातले सत्ताधारी आमदार असो का विरोधी आमदार असो, आम्ही
आतापर्यंत आमचे सर्वांचे संबंध आहेत, एकही असा पक्ष नाही.
महाराज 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 दोन मिनिटं.
सगळ्यांना भेटणारे जाऊन का आम्हाला मदत करा.
उत्तर उत्तर Maharashtra मध्ये आपण एकमेव असे उमेदवार आहात का सर्वात निशाणी पार्टी देणार आहे का?
हो, त्या हा
नारळ देणार आहे परत. हेमंत गोडसेंना नारळ दिलं तसं करून काय करणार नारळ?
नाही नाही, आम्ही आमचं कर्तव्य आहे. तर आम्हाला आम्हाला नियमाप्रमाणे बादली चिन्ह मिळाले ना तर आम्ही करण गायला असतो ना नारळ आपलं चांगला प्रसाद प्रसाद भरू ना, त्यात काय काय नाही बादली देणार आहेत.
बादली
बाबा, तुम्हाला वाटतं का यावेळेस यंदा राजकारणाचं शुद्धीकरण होईल? कारण आपण त्यासाठीच आला आहात शुद्धीकरण करण्यासाठी.
सुरुवात
वाटतं आपल्याला शुद्धीकरण होईल?
ऐका बघा, या भारताला स्वातंत्र्य मिळायचं होतं की नाही, कुठे एक ठिणगी पडली पडली की नाही, बरोबर की नाही? पहिली ठिणगी पडली मग आठवणी तिचं काय झालं, आपण ते पुढे काय झालं त्यात वाढ झाली, मग पुढे बघा स्वातंत्र्य आणि नंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्याप्रमाणे एक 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 आहे हे ठिणगी पडलेली. निश्चित बाबांना खात्री भविष्यामध्ये निश्चित काय ते आपल्याला राजकारणामध्ये बदल झालेला दिसेल.
बाबा, आपल्या काही
लीड मिळेल आपल्याला निवडणुकीमध्ये.
मतदान करायला लावलेलं आहे. ती तुम्ही का आज भूमिका जाहीर नाही केली तर वादळ आलं तर वीस तारखेला काही नवीन चमत्कार पाहायला मिळेल.
<laughs>
वादळानं सुरुवात केली आता.
हे बघो बघो वादळ म्हणतो ना, आता बघो वादळ आहे. आम्हाला खात्री निसर्ग सुद्धा आम्हाला काय करतो या ठिकाणी सहाय्य करतो, असं आमची निष्ठा आहे.
ठीक आहे ठीक आहे. आता सगळ्यांचे खूप खूप आभार,
महाराज
साहेबांनी तुम्हाला पाठिंबा दिलाय का?
सगळ्यांना धन्यवाद. बस,
उद्या उद्या ओ महाराज, उद्या बारा वाजता
बाबाजी, भुजबळ
हा, उद्या जाहीरनामा किती वाजता प्रसिद्ध होणार
काहीच काहीच भेटत
बारा वाजता
जाहीरनामा आणि कुठे होणार आहे?
साहेबांनी पाठिंबा दिलाय का तुम्हाला?
कुठे कुठे करणार आहे?
सर्वांना बाबांना असं वाटतं का सर्व लोक बादलीला बादलीला काय प्राधान्य देणे असं बाबांना वाटतं.
सफायर हॉल सफायर.
बाबा, उद्या जाहीरनामा प्रसिद्ध होणार. याकडे कसं बघता तुम्ही?
ऐका ना, ह्या हा चुकीचा आपला मुद्दा आहे, तर नीट नीट मुद्दा घ्या ना, नीट ऐकून घ्या ना अगोदर, बाबा अगोदर ऐकून घ्या ना.
ते शपथ शपथ ते शपथपत्र दिले ना, शपथपत्र जे दिले ना त्याच्या आधारे बोलतो.
ऐका ना, ते मुद्दा बरोबर, पण बाबा नीट ऐका ना की आपल्यासारखे अनेक बाबांचे भक्त आहेत, त्यांनी बाबांना काय केलं, जमिनी दान केलं आहे. त्यावेळेला त्या जमिनी ज्यावेळेला त्यांनी जमिनी बाबांना दिला त्यावेळेला त्याची किंमत फक्त एकाहत्तर लाख होती, किती होती, आणि आता त्याची किंमत किती झाली? पैसे पैसे लक्षात लक्षात पैसे नाही आहे बाबाकडे.
व्हॅल्युएशन.
बाबाकडे काय आहे, जी आपण स्थावर मालमत्ता म्हणून स्थावर मालमत्ता ती ते त्या जमिनी आहेत आणि त्याची ती मालमत्ता दाखवलेली आहे. आणि ती का दाखवली माहिती आहे का? बाबा कधीही जमिनी स्वतःच्या नावावर ठेवत नाही. ज्याही जमिनी बाबांना दान दिल्या, आम्ही जे ट्रस्ट स्थापन केलं त्या ट्रस्टला करतो जोडून देतो. अच्छा, आता अनेक अनेक मंडळी आपल्या अनेक जमिनी त्या ठिकाणी ट्रस्टला जोडल्या गेल्या, मात्र काही कारणास्तव या जमिनी जोडण्याच्या राय बाकी राहिल्यात, म्हणून ती आपल्याला ती मालमत्ता दिसते, नाहीतर या जोडल्या गेल्या तर आमची मालमत्ता तुम्हाला काहीच दिसली नसती.
विषय असा आहे, विषय असा आहे का बाबा कोट्याधीशांची मालमत्ता ही.
तुम्ही त्याला सांगितलं पाहिजे.
आम्ही वाऱ्यावर सोडलेलं नाही. आम्ही आम्ही जनरली प्रमाणे आमच्या भक्ताला आमचा इशारा त्यांना समजतो. बाबांना आज ते आज आजपासून बा आजच ते मतदार झाले आणि आजच त्यांना आम्ही सांगू असा विषय नाही ना.
आपल्याला महाविकास आघाडी असो, महायुतीने आप-
म्हणजे हाच मेसेज आपण नाशिक लोकसभेमध्ये पण समजायचा का?
हा
तुम्ही जो दिलेला मेसेज आहे नाशिक लोकसभेत समजायचा का?
नाही ना, विषय नाही. तीन मतदारसंघ ठेवले राखीव आम्ही ना.
नाही नाही, सत्तर बुद्धीलाच मारून म्हणलात ना तुम्ही, म्हणून म्हणलं.
हा फक्त चार चार चारच
नाशिक विधानसभेमध्ये तेच उमेदवार आहे ना.
हा चारच चारच मतदारसंघाला आपण आता काय केलं, मुद्दा मांडलेला आहे.
आता चार जाहीर केले की सदविवेक बुद्धीने तुम्हाला पटेल त्या ठिकाणी बाबाच्या विचाराने मतदान द्या.
बा बाबांच्या विचारा
आणि बाकीचे कधी जाहीर करणार आहे वीस तारखेचं जे मतदान होणार आहे?
योग्य वेळी योग्य भूमिका घेऊ.
ते त्या त्या तेरा त्या चौ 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 चौदा तारीख चौदा तारखेला शक्य चौदा तारखेला
औरंगाबाद
चौदा पंधरा तारखेला ते आपल्याला क्लिअर होईल
हम्म.
औरंगाबाद खंडपीठामध्ये एक मिनिट, औरंगाबाद
परत पत्रकार परिषद घेऊन घ्या.
नक्की.
खंडपीठामध्ये जे केस पेंडिंग आहे त्या संदर्भात आता पंचवीस तारखेला आपली तारीख आहे, तर त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे? कारण ते
कोणाची?
तो गुन्हाच नाही, गुन्हा गुन्हाच
त्याचा बरं का, हा तो, तो विषय मी सांगतो.
प्रतिज्ञापत्रामध्ये जे आपण माहिती दिली
त्याचा जाहीर खुलासा प्रकटन आपल्याला देतो मी. त्याचा जाहीर खुलासा प्रकटन आपल्याला देतो.
हां
आता प्रेसच चालेल, आता प्रेसच चालेल.
त्याचं देतो ना तुम्हाला सगळे डिटेल कागदपत्रच देतो. आता माझ्याकडे नाही, मला कल्पना नव्हती तुम्ही त्याबद्दल विचाराल.
जे आरोप झाले आहे की आपण जे माहिती पत्रक भरले त्याच्यात माहिती गुन्हा लपवला आहे.
हे धादांत खोटे आरोप आहे, त्याचं लिगली तुम्हाला सगळ्या कागदपत्राचा पुरावा देतो.
हां भविष्य सांग. हां.
नाही पण.
सकाळी तुम्ही छगन भुजबळ.
ते.
जालना लोकसभा मतदारसंघ आणि जळगाव लोकसभा मतदारसंघ जे तेरा तारखेला होणारं मतदान आहे, त्या मतदानाकरता त्या त्या मतदारसंघाकरता आम्ही आमची भूमिका स्पष्ट करतोय आणि ती भूमिका आज भक्त परिवारानं फायनली ठरवलेली आहे का शंभर टक्के मतदान करायचं. काय बोलतोय? शंभर टक्के मतदान करायचं, पण आता करायचं कुणाला हा आपला प्रश्न नक्कीच त्या ठिकाणी येईल. म्हणून आज मी या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्वतः पूजनीय शांतिगिरी महाराजांच्या उपस्थितीमध्ये सर्व जय बाबाजी भक्त परिवाराला आग्रह करतो, आपल्या अंतरात्म्याला विचारून सदविवेक बुद्धीनं, आपल्या अंतरात्म्याला विचारून सदविवेक बुद्धीनं आणि बाबाजींच्या विचारांशी प्रामाणिक असणाऱ्या योग्य उमेदवाराला आपण शंभर टक्के मतदान करावं, हे आज आम्ही स्पष्ट जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी सांगतोय. वैयक्तिक कोणत्याही उमेदवाराचं नाव या चारही लोकसभेकरता आम्ही फायनल केलेलं नाही का बा तुम्ही अमक्यालाच द्या का तमक्याला द्या. जे बाबांच्या तत्वात बसतात, जे बाबांच्या विचारधारेत बसतील अशा उमेदवारांना सदविवेक बुद्धीनं आपण सगळ्यांनी शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि जळगाव या लोकसभेकरता आपण मतदान त्या ठिकाणी शंभर टक्के करावं आणि सदविवेक बुद्धीनं करावं. धुळे दिंडोरीचं मतदान माझ्या मते वीस तारखेला आहे, त्यामुळं योग्य पद्धतीनं योग्य वेळी त्याही दोन्ही मतदारसंघाचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना देऊ. योग्य वेळी योग्य भूमिका आम्ही घेतलेली आहे.
महाराज, पण उमेदवार कोण
नाव फायनल केलं का तिथल्या परिवाराने?
तिथे सुद्धा आम्ही कोणाचं सांगितलं ना, त्याचे आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलं, म्हटलं आज अमावस्या आहे म्हटलं, अमावस्याच्या या बरोबर आम्ही काही जाहीर करणार नाहीत. आम्ही आजच्या मुहूर्तावर, अक्षराच्या मुहूर्तावर आम्ही या ठिकाणी आमचा जो निर्णय आज जाहीर करणार आहोत.
अक्षय
आपण नाशिक लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून आहात, तर नाशिक मधल्या कोणत्या मूलभूत प्रश्नांना आपण प्राधान्य देणार आहात किंवा आपण आपल्या
हां
उद्याकडे जाहीरनामा.
डोळ्यासमोर आहे?
हां नाही ऐका, तो आमचा जाहीरनामा उद्या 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 जाहीर करणारच आहे.
उद्या बारा वाजता.
मात्र बघा, आपण म्हणतो ना ज्याला जे गरज आहे की नाही, जर तरुणाला कशाची गरज आहे की नाही, आता आपल्या गोदावरी नदीची काय अवस्था आहे की नाही, किंवा आपण आपण काय विचारतो की हनुमान जन्मस्थान असेल की नाही, त्याचप्रमाणे शेतीचा विषय असेल की आरोग्य, शिक्षण, जे जे जेवढे मुद्दे आहेत, ज्या ज्या ज्याची ज्याची गरज बघा बाबाजी निश्चित ठरवलेले आहेत. जसं तुकाराम शेवटी काय म्हणतात, तुका बघा इतर लोक तुम्हाला अनेक जाहीरनामे अनेक मुद्दे लिहितील, काय जाहीर करतील, पण किती करतात का किती पाहतात त्यांचं सांगायची गरज नाही. मात्र बाबा आज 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 सर्व सांगणार नाही, मात्र करून दाखवलं राहणार हे मात्र आमचं मनाशी राहणार आहे.
दुसरं एक एक मिनिट,
बाबा, काल तुमची हेमंत गोडसेंनी काल सिन्नरमध्ये
आता वाटप करताना बादली वाटप करताय, तर बुवा लोकांमध्ये संभ्रम आहे.
काय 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 नीट पुन्हा बदनाम वाटा.
महाराज, आपण बऱ्याचशा नेत्यांना भेटताय, पण नाशिक ही कुंभनगरी, त्यामुळे आपल्या मागे काही साधू संत देखील आहेत का आपल्या पाठी?
नक्कीच
हो, सर सर सर्व साधू संत बाबाबरोबरच आहे.
मुख्यमंत्र्यांची काही आखाड्याच्या अ, महंतांनी भेट घेतली. त्यांनी सांगितलं की आम्ही बाबांशी चर्चा करू, कुठेतरी बाबांना अ, मनवायचा प्रयत्न करू का माघारीसाठी.
लढाई चांगली लिंक ठरवू.
आपली काही या संदर्भात काही आखाड्याच्या अ, महंतांनी काही च- आपल्याशी चर्चा केली का?
आता हे बा हे बरं का, हे राजकारण चालूच असते. आपण आता राजकारणामध्ये कोणी शत्रू कोणाचा मित्र नसतो की नाही, त्यामुळे ते आम्हाला त्याची काही काळजी करायची चिंता नाही. सर्व महाराज आमच्यासोबत आहेत.
बाबा, आपल्या नाशिक लोकसभेतून वंचित कडून करण गायकवाड.
अनेक विचार घेऊन गेल्या अनेक वर्षापासून जय बाबाजी भक्त परिवारानं मोठी चळवळ आम्ही त्या ठिकाणी उभी केलेली आहे. आम्ही काय व आजकालचेच राजकारणामध्ये आहेत असं नाही, देशहितासाठी वेळोवेळी आम्ही अनेक प्रकारच्या भूमिका त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत आणि म्हणून देशहितासाठी आम्ही सर्वजण काम करत असताना राष्ट्र लढा राष्ट्रहिताचा संकल्प शुद्ध राजकारणाचा हा तर एक भाग जय बाबाजी भक्त परिवाराचा झाला.
महा महापौर भूकंप,
पण अनेक वेळेस ज्या ज्या वेळेस अनेक प्रकारचे संकट या देशावर आले असतील त्या संकटांमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेली. कोल्हापूरचा पूर असो, अगदी नेपाळ सारख्या देशामध्ये भूकंप असो, वृक्षारोपण असो, आजपर्यंत लाखो वृक्षांची लागवड सुद्धा या परिवारानं केलेली, लाखो लोकांना व्यसनमुक्त करण्याचं काम त्या ठिकाणी केलं.
कोरोना,
कोरोनाच्या काळामध्ये आम्ही प्रामुख्यानं प्रधानमंत्री सहाय्यता निधीमध्ये आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये सुद्धा भक्त परिवाराच्या वतीनं मोठ्या स्वरूपात मदत केली.
राम मंदिर, राम मंदिर.
त्याचबरोबर कोरोनाच्या काळामध्ये आम्ही ग्रामीण भागातील नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांकरता एक मोठा उपक्रम केला होता का कोरोनाच्या काळामध्ये शेतकऱ्यांचे द्राक्षे ज्याला खूप अल्प प्रमाणात भाव मिळत होता, त्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्याच्या शेतामधनं थेट द्राक्षे उचलले आणि त्या द्राक्षाची चार चार पाच पाच किलोचे बॉक्स शेतकऱ्यांकडनं बनवून घेतले आणि जिथं जिथं आमचा भक्त परिवार आहे त्या प्रत्येक गावामध्ये आम्ही ते द्राक्षाचे बॉक्स पोच केले आणि भक्तांना बाबांचा प्रसाद म्हणून ते बॉक्स विकत घ्यायला लावले आणि जेवढ्याला तो बॉक्स घेतला ते सगळे पैसे आम्ही थेट शेतकऱ्याच्या बांधावरती पोहोचवले. अशा पद्धतीनं कोरोनाच्या काळामध्ये काम केलं. अनेक गरजू लोकांना कोरोनाच्या काळामध्ये किट वाटण्याचं काम केलं असेल. असे अनेक सामाजिक उपक्रम आमचे त्या ठिकाणी आहेत, सगळे आता सांगत नाही. आज जी पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी घेतोय ही सर्व जय बाबाजी भक्त परिवाराची पत्रकार परिषद आहे आणि या पत्रकार परिषदेला या परिवाराचे सर्वासर्वे ज्यांनी आम्हाला जो आदेश दिला त्या आदेशाचं पालन आम्ही करतो. ते पूज्य जगद्गुरु जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी पूजनीय स्वामी शांतिगिरीजी महाराज या ठिकाणी आज उपस्थित आहेत. प्रामुख्यानं आजची पत्रकार परिषद घेत असताना जय बाबाजी भक्त परिवाराचं प्राबल्य हे एकूण सात लोकसभा मतदारसंघामध्ये प्रभावी आहे. सात लोकसभा मतदारसंघांमध्ये श्री क्षेत्र नाशिक, दिंडोरी, जळगाव, धुळे, जालना, छत्रपती संभाजीनगर आणि शिर्डी या सात लोकसभा मतदारसंघांमध्ये या भक्त परिवाराचं प्राबल्य मोठ्या स्वरूपात आहे, याची कल्पना आपल्या सगळ्यांना आहे. या सात लोकसभांबरोबरच त्याच्या अंतर्गत येणारे विधानसभा आणि अशा अनेक लोकसभा आहे का ज्या विधानसभांमध्ये मध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचं प्राबल्य आहे. आता सात लोकसभांच्या बाबतीमध्ये आमची भूमिका पहिल्यापासून होती का आपल्याला योग्य पद्धतीनं निवडणुकीचं नियोजन त्या ठिकाणी करायचं आणि त्या दृष्टिकोनातनं आमची भूमिका पहिल्यापासून राहिलेली राजकारणामध्ये चांगले लोक आले पाहिजे, शंभर टक्के मतदान झालं पाहिजे, या सगळ्या भूमिका पहिल्यापासून आमच्या राहिलेल्या आहे आणि नुसतं बोलून चालणार नाही, चांगले लोक आले पाहिजे. म्हणून आम्ही सगळ्या भक्त परिवारानं पूजनीय स्वामी शांतिगिरीजी महाराजांना विनंती केली का तुम्ही स्वतः यावेळेस नाशिक लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी करावी. म्हणून बाबांनी सर्व जनतेच्या आणि भक्त परिवाराच्या आग्रहानं या ठिकाणी उमेदवारी कायम केली. आजही पण सगळ्या भक्त परिवाराचे ठरलेलं आहे लढायचं आणि जिंकायचं, कोणी पण कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नये, या हात जोडून विनंती नाशिक लोकसभा मतदारसंघातील सगळ्या मतदार बंधूंना राहील. आमचं फायनली आहे, आम्ही लढणार आणि जिंकणार, हे आमचं फायनली ठरलेलं आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा विषय तर फायनलच आहे का इथं बाबाजीच लढणार आहे, त्यामुळं उलट जे सगळे उमेदवार आहेत त्यांना आम्ही आग्रह करतोय का तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या.
त्यामुळं आमचा कुणालाच पाठिंबा देण्याचा विषय नाशिक लोकसभेत येत नाही. उर्वरित सहा लोकसभा मतदारसंघांकरता जे काही मतदान होतंय त्यामध्ये तेरा तारखेला जळगाव लोकसभेचं मतदान होतंय, जालना लोकसभेचं मतदान होतंय, छत्रपती संभाजीनगर लोकसभेचं मतदान होतंय आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघाचं मतदान तेरा तारखेला होतंय. आता आम्ही सगळ्या भक्तांना आतापर्यंत आम्ही जनजागरण करत आलेलो आहे का शंभर टक्के मतदान करा. त्यामुळं आम्ही काही मतदानावर बहिष्कार वगैरे कधी पण टाकणार नाही, आम्ही याचंच समर्थन करणार. आणि आजही पण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी सगळ्या जय बाबाजी भक्त परिवाराला आणि बाबाजींच्या अनुयायांना, सगळ्या भक्त परिवाराच्या आमचे जिल्हा सेवक, तालुका सेवक या सगळ्यांशी ज्या काही आमच्या बैठका झाल्या, चर्चा झाल्या, आ, आ, त्या दृष्टिकोनातनं सगळ्या जिल्हा सेवकांशी, तालुका सेवकांशी आज चर्चा करून आमचा निर्णय झाला आणि तो निर्णय आपल्या सगळ्यांसमोर सांगतोय. आज आम्ही छत्रपती संभाजी
तुम्ही त्यांची भेट घेतल्यानंतर काही मराठा समाजाच्या नेत्यांमध्ये किंवा मराठा समाजामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे, म्हणजे मराठा समाज कुठेतरी नाराज झालेला आहे.
आणि हे अत्यंत अत्यंत चुकीचं आहे हा मुद्दा. तर बघा, बाबांच्या या भक्ती मार्गामध्ये प्रत्येक समाजाचे भक्त आहेत बरं का, एका समाजाचे नाही. जसं छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराजांसमोर सोबत आठ आपण म्हणतो अठरा पगड जाती सर्व मंडळी होती, तसं बाबांच्या भक्ती मार्गामध्ये सर्व काय सर्व काय समाजाचे मंडळी आहेत. आणि बाबा या बाबा म्हणजे कोणत्या एका समाज बांधलेलं नाही ना की माळ्याचेच बा का मराठ्याचेच का भिलाचे का कोळी असं बांधलेलं का बाबा. आणि दुसरा मुद्दा असा, बाबा स्वतः या ठिकाणी उमेदवार आहेत आणि उमेदवाराचं कर्तव्य काय असतं,
सगळ्यांच्या भेटीगाठी
स सगळ्यांच्या जे जेही मतदार असतील त्या मतदारात जाऊन भेटीगाठ घेणे हे तर करता येत म्हणून आम्ही त्या ठिकाणी एक आमचं अनेक वर्षापासून प्रेम असतं, प्रेम आहे की नाही प्रेम आहे ते आमच्याकडे, ते आम्ही त्यांच्या जात असतो. त्या अनुषंगाने आम्ही एक त्यांच्या एक गाठी गाठ भेट गाठ भेट घ्यावी म्हणून या उद्देशाने आम्ही
आणि हेही एक स्पष्ट करतो,
अजून कोणाकोणाच्या आपल्याला कालचे संभाजीनगर
त्या आत्म्याला समजतं तसं पाप आणि पुण्य समजतं माणसाला ना, आपण जर मनाचा विचार केला तर तसंही म्हणजे प्रत्येक मतदाराला समजतं की आपण कोणाला मतदान केलं पाहिजे बाबांच्या विचारानुसार. त्यामुळे बाबांना कोणाचं नाव घेऊन सांगायची गरज नाही.
जय बाबाजी परिवाराने सद्गुरू बुद्धीने सर्वांना पाठिंबा दर्शवला.
सर सर
सद्विवेक बुद्धीना असलेल्या उमेदवारांमधनं एकाला मतदान करावं,
कोणताही कोणालाही करू शकतो.
म्हणजे फक्त मतदान करा एवढंच तुमचा आग्रह आहे.
नाही, बाबांच्या विचाराशी बाबांच्या विचाराशी जे जुळते मिळते.
मतदान करावं एवढा.
बाबा हा, कोणासोबत आहे बा?
हा,
आघाडी सोबत आहे का महायुती सोबत आहे?
बाबांच्या विचारांची
जसं तुम्ही पाप आणि पुण्य म्हणलात महाराज, तसं तुम्ही सांगा ना नेमकं कोणाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे प- परिवारात.
हां हां आम्ही हा निर्णय ठाम केलेला आहे कोणता की बाबांच्या विचाराशी ज्यांची ज्यांचे विचार जुळताना मिळतात त्यांना मतदान आपण केलं पाहिजे, अशी सदविवेक सदविवेक बुद्धीने आणि आपल्या विचार आपल्या आत्मविचार मतदान करा असं आम्ही डायरेक्ट
उमेदवाराचे.
ते सद्य बुद्धीची आहे, तर मग आता सध्या भाजपची सत्ता आहे, भाजपच्या डायरेक्ट मोदींनी मतदान करावं का महायुतीच्या आघाडीला मतदान करा असं काही तुम्ही भक्ताजींना सांगितलं असेल ना, तुमचे जे भक्त आहेत?
आवाहन केलं. आम्ही जनरली मुद्दा जाहीर केलेला आहे. आमच्या भक्तांना सर्वांना कळतं, त्यामुळे सांगायची आवश्यकता नाही. आणि तटस्थ.
जय बाबाजी भक्त परिवाराला बाबांचा इशारा कळतो. आम्ही सगळ्यांना एकच आव्हान केलं, तुमच्या अंतरात्म्याला विचारा आणि सदविवेक बुद्धीनं जो तुम्हाला योग्य वाटेल त्याला शंभर टक्के मतदान करा.
महाविकास आघाडी, महायुती नेमकं कोणाच्या बरोबर जायचं काय ठरवलं?
आता तसा काही विषय नाही. सगळ्या ठिकाणी अनेक उमेदवार आहेत. काही ठिकाणी पंचवीसशे, काही ठिकाणी वीसशे, काही जो मतदाराला योग्य वाटेल, त्या भक्ताच्या अंतरात्म्याला जो योग्य वाटेल ते त्याचं बटन दाबतील.
तिथं तुमचे उमेदवार आहे का?
जाहीर पाठिंबा नाही का कोणाला असा?
जाहीर पाठिंबा आमचा कोणत्याही उमेदवाराला नाही, तो राहणारही पण नाही.
अंतरात्म्याला म्हणजे अं, आपण मागच्या काही दिवसांपासून महायुतीकडे तिकीट मागत होता, महायुतीने आपल्याला तिकीट नाकारलेलं आहे, त्यामुळे महायुतीच्या विरोधात मतदान करायचं असं अं,
असं मुळीच नाही. आम्ही एकच सांगितलं, बाबांच्या विचारधारेला आणि बाबांच्या तत्व ज्याच्यात तुम्हाला वाटतील त्या व्यक्तीला तुम्ही मतदान करा.
म्हणजे विचारधारा म्हणजे नेमकं अं, हिंदुत्ववादी
हा, ते बोलतील ना शेवट.
विचारधारा आहे बाबा.
सगळे
आपले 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 बसवा नाही.
सगळे मंडळी बोलवा.
प्रतिनिधी.
अरे वा.
अमर
अमर माझं पण काढून लाव ना अमर.
लावतील ते त्यांच्याकडे द्या.
अमर माझं काढून लाव, माझे तुमचं काढून लाव, अमर. कोणता कोणता काढून लाव?
त्यांच्याकडे देऊन टाक.
दोन मिनिटं सगळे इकडे लक्ष द्या ना. पहिले आम्ही
ते लावून घेऊ द्या माईक.
म्हणजे आवाज येतो, आवाज नाही येणार, थोडं खाली घ्या.
माईक पडले का म्हणजे?
यांच्या कृपा आशीर्वादाने व त्यांचे उत्तराधिकारी पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराजांच्या पावन व पवित्र सानिध्यामध्ये जय बाबाजी भक्त परिवारातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ गुरुबंधू, सगळेच कार्यकर्ते, सर्व भक्तजन, आजच्या पत्रकार परिषदेकरता उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचं मी सर्वप्रथम जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीनं आणि पूजनीय महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराजांच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो.